आज परिक्रमेचा 20वा दिवस आणि भालोद या गावामधून आम्ही आज थोडंसं उशिरा 8 वाजता परिक्रमेला सुरुवात केली. भालोद गावाहून आज आम्ही या ठिकाणाहून निघालो आणि प्रतापे महाराजांच्या दत्त मंदिरामध्ये या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. तिथून निघून आमचा पुढचा प्रवास सुरू. हरिहर महादेव या ठिकाणी महारुद्र बजरंगबली, महागणपती, समोर नर्मदा मैयाची मूर्ती. ह्या हरिहर महादेवापासून समोरचा परिसर, समोर काही परिक्रमावासी विश्राम करताना. नर्मदे हर. नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा 20वा दिवस. कालचा मुक्काम भालोदला दत्त मंदिरामध्ये होता. त्या ठिकाणी प्रतापे महाराजांचा त्या ठिकाणी सहवास आम्हाला लाभला. त्यांच्याशी चर्चा बोलणं आमचं खूप वेळ झालं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सकाळी उठल्यानंतर, म्हणजे आम्हाला रात्रीच सांगितलं प्रतापे महाराजांनी की तुम्ही त्या ठिकाणी दत्त महाराजांचा अभिषेक करा सकाळी. मग म्हणून आम्ही सकाळी आमचं संध्यावंदन सगळे करून दत्त महाराजांना रुद्राचा अभिषेक केला. आणि त्याच्यानंतर मग पुढे निघाल्यानंतर अविधा या गावाला आलो. त्या ठिकाणी आम्ही बालभोग घेतला मंदिरामध्ये. रामेश्वराचं महादेवाचं मंदिर होतं, त्या ठिकाणी बालभोग घेतला. आणि तिथून पुढे निघाल्यानंतर लाडवावड हे गाव लागलं. त्या ठिकाणी दुपारची रात्री, दुपारच्या अंदाजा 11:30-12 वाजले होते. त्या ठिकाणी दुपारची प्रसादी घेतली. आणि त्याच्यानंतर पुढे निघाल्यावर झगडिया, राणीपडा, उचडिया, उचडियाला आल्यानंतर परत आम्ही बालभोग घेतला. आणि बालभोग घेऊन आम्ही गुमानदेवला आलो. गुमानदेवला आम्ही काही थांबलो नाही. मेन रस्त्यानं सरळच आम्ही गोवाली या गावाला पंचमुखी हनुमान मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. आणि आमचा आजचा हा <coughs> 20वा दिवस या ठिकाणी आराम करण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे.